मुंबईचे राहुल पाटील यांचा मथुर आणि स्वर्गीय निंबाळकर सरांचा सर्जा यांनी प्रथम क्रमांक केलेला आहे. आणि मी एवढं सांगू इच्छितो, राहुल पाटील आणि निंबाळकर सरांचे कोण विठ्ठल ड्रायव्हर कोण बघत असतील त्यांना, की त्यांनी या वर्षी आमच्या मैदानाला आवर्जून उपस्थित राहावं.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत माळशिरस या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी जुना देशमुख पट्टा 61 फाट्याचं हिंदकेसरी मैदान संपन्न होत आहे. हे मैदान कशा पद्धतीने होणार आहे, या मैदानाचं आयोजन नियोजन कसं असणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, दिनांक 17 ऑगस्ट रोजी ओपनचं भव्यदिव्य मैदान होणार आहे. त्यानंतर 18 ऑगस्ट रोजी आदत बैल मैदान होणार आहे. हे मैदान कशा स्वरूपाचं होणार आहे हे सगळं आपण आयोजकांकडून या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्ते, आपला परिचय द्या.
नमस्ते. मी सचिन वावरे, माळशिरस, आणि मी आणि तुकाराम देशमुख आम्ही आयोजक आहे या मैदानाचं. पाठीमागच्या वर्षी आम्ही नोव्हेंबर डिसेंबरमध्ये एक मैदान बुलेटचं घेतलं होतं. त्याच्या अनुषंगाने यावेळेस आमच्या ते महालक्ष्मी यात्रेनिमित्त व सिद्धनाथ यात्रेनिमित्त यावेळेस आम्ही हे मैदान आयोजित करत आहात.
किती तारखेला मैदान होणार आहे?
आमचे ओपनचे 17 तारखेला मैदान आहे आणि आदतचं 18 तारखेला आम्ही मैदान घेतलेलं आहे. 2 दिवस मैदान घेतलेलं आहे.
मैदानाला नाव काय?
मैदानाला नाव जुनं हिंदकेसरी देशमुख पट्टा मैदान 61 पट्टा असं नाव आहे.
बरं.
आमचं हे पारंपरिक जुनं मैदान आहे. माझ्या जन्माच्या अगोदरपासूनचं हे मैदान आहे. पण बंदीच्या काळात हे मैदान बंद होतं. आता पाठीमागच्या वर्षीपासून आम्ही हे मैदान आयोजित करायला चालू केलेलं आहे.
आता या मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
या मैदानाची परवानगीची प्रोसिजर अंतिम टप्प्यात आहे. उद्या किंवा परवा आम्हाला अंतिम ऑर्डर मिळेल, ते आम्ही तुमच्यामार्फत सोशल मीडियावर पाठवतो आहे.
ठिकाण कुठलं असणार आहे या मैदानाचं?
या मैदानचं ठिकाण गारवडपाटी येथील मैदान आहे.
मैदान कुठं संपन्न होणार?
पाठीमागच्या वर्षी जिथं शर्यत झाली गारवडपाटी, त्या ठिकाणीच यावेळेचे मैदान आहे, जळगाव येथे.
बरं. आता मैदानाचं ओपनचं जे मैदान संपवणार आहे त्याचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सगळं सांगा.
ओपनचं मैदान प्रथम क्रमांक आहे 1,11,000, द्वितीय क्रमांक आहे 81,000, तृतीय क्रमांक आहे 55,000, चतुर्थ 31,000, पाचवं क्रमांक आहे 21,000, सहावं क्रमांक आहे 15,000 आणि सातवं क्रमांक 11,000 आहे. आणि जर गाड्या अजूनही वाढल्या तर अजून एक दोन बक्षीस आम्ही निर्णय घेऊन एक दोन बक्षीस वाढवू शकतोय.
ऑनलाईन नोंद ओपनची कधीपासून सुरू होणार आहे?
ऑनलाईन नोंद आमची चालू झालेली आहे. काल आणि आज गाड्या 100 एक गाड्या दोन्ही मिळून ऑनलाईन नोंद झालेली आहे. आणि मी प्रत्येक बैलगाडी मालकाने एक नम्र आवाहन करतो की प्रत्येकाने आम्हाला शक्यतो जास्तीत जास्त मैदानाच्या अगोदरपर्यंत जास्तीत जास्त गाड्या ऑनलाईन नोंदवून सहकार्य करावं. म्हणजे आम्हाला 16 तारखेला संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आम्हाला चिठ्ठ्या लॉट काढता येतील अशा पद्धतीनं ऑनलाईन नोंद करावी.
ओपन मैदानाचे 16 तारखेला लॉट निघणार आहे.
हां, ओपन तारखेचे.
त्याचबरोबर आता आदतच्या बक्षीचं स्वरूप कसं असणार आहे, पहिलं ते शेवटपर्यंत सांगा.
आदतचं बक्षीस आहे 81,000 रुपये पहिलं, दुसरं 55,000, तिसरं 31, चौथं 25, पाचवं 21,000, सहावं 15,000 आणि सातवं 11,000. ते बी गाड्या वाढल्या तरी एक दोन बक्षीस आम्ही वाढवणार आहे अजूनही.
प्रवेश फी किती असणार आहे?
प्रवेश फी आदतला आहे 800 रुपये आणि ओपनला आहे 1,000 रुपये, 1,100 रुपये.
बरं, आणि 1100 रुपये. त्याचबरोबर आता आदत नोंद चालू झाली आहे का?
आदतची बी नोंद चालू झाली आणि ह्याची बी नोंद चालू झाली, ओपनची बी नोंद चालू आहे.
आदतची नोंद कधीपर्यंत चालू राहणार आहे?
आदतची नोंद 17 तारखेला संध्याकाळपर्यंत चालू राहणार आहे.
हां,
ऑनलाईन बुकिंग सगळ्यांनी करावं नोंद. आणि मैदानात तिथं बी जर ज्या दिवशी 16 तारखेच्या मैदानात, 17 तारखेच्या मैदानात, ओपनच्या मैदानात तिथं बी आम्ही नोंद चालू ठेवणार आहे आदतची.
17. हां, आदतची नोंद घेणार आहेत मैदानात,
आणि आदतची नोंद ओपनचं मैदान झालेल्या दिवशी संध्याकाळी तिथंच लॉट काढले जातील.
तिथंच लॉट काढले जाते.
हां.
आता आप्पा एवढं मोठं मैदान घेताय, 2 दिवसाचं नियोजन आहे, कशी काय व्यवस्था करण्यात आली? पिण्याच्या पाण्याचे टँकर असतील, ॲम्ब्युलन्स असेल?
आम्ही पाठीमागच्या वर्षी सर्व प्रेक्षकांनी बैलगाडी मालकांनी बघितलेलं आहे, आमचं मैदान एकदम पारदर्शक झालेलं आहे. लोकांना बसण्यासाठी आम्ही गॅलरीची व्यवस्था केलेली आहे. गेल्या वर्षी गॅलरी आम्हाला कमी पडली म्हणून या वर्षी आम्ही अजूनही गॅलरी वाढवलेली आहे, जास्त केलेली आहे.
बर
स्टेजचं चांगलं नियोजन आहे. दुसरी गोष्ट, बॅरिगेट बी आम्ही भरपूर ठेवलेला आहे, जेणेकरून प्रेक्षकांचा बैलगाडीला त्रास होऊ नये अशा पद्धतीचं आम्ही नियोजन केलेलं आहे.
बर. आणि 2 दिवस मैदान घ्यायचं म्हणजे आदतचं पहिलं ओपनचं आणि नंतर आदतचं, याच्या मागचं प्रयोजन काय, 2 दिवस मैदान घ्यावं म्हणून?
2 दिवस मैदान घेतलं याचं कारण असं आहे की एक दिवस तरी आपल्याला मैदान करावं लागतं, पण आदतची मागणी भरपूर येते आम्हाला. बरेच जण म्हणतात की आदत मैदान घ्या तुम्ही, त्याच्यामुळं आम्ही ओपनचं घ्यायचं ठरवलं आहे आणि आदतचंही घ्यायचं ठरवलं आहे.
बरोबर.
गेल्या वेळेस आम्ही ओपनचं मैदान घेतलं, त्यावेळेस आम्हाला आदतवाल्यांनी बऱ्याच जणांनी फोन केलं, जवळचं मैदान असून किंवा तुमचं मैदान एवढं चांगलं असून असं का करताय?
आप्पा, त्याचबरोबर आता बरीचशी मैदानं आम्ही पाहतो, ह्या मैदानामध्ये हिंदकेसरी झालेलं प्रमाणपत्र तुमच्याकडनं दिलं जातं, ही संकल्पना कशी तुमच्या डोक्यामध्ये आली?
मैदान हे आमचं पूर्वीपासून पारंपरिक आमचं हिंदकेसरीच मैदान आहे. आता आम्ही पाठीमागच्या वर्षी प्रत्येकाला हिंदकेसरीचं प्रमाणपत्र दिलेलं आहे. आता यावेळेस आम्ही फायनलला जे राहणारे बैलगाडी चालक आहेत यूट्यूबर आहेत, झेंडापंच असतील, यांना सगळ्याला आम्ही यावर्षी प्रमाणपत्र देणार आहे.
बरं, आता हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि माळशिरस तालुका संघटना यांच्या नियंत्रणाखाली संपूर्ण पार पडेल का?
हो.
आणि जे नियम अटी असणार आहेत, ज्या पद्धतीने संघटनेने नियम अटी घालून दिलेल्या आहेत त्याच पद्धतीने सगळ्या नियम अटी इथं लागू असणार आहेत का?
हो, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने जे नियम घालून दिलेले आहेत त्या पद्धतीनेच आमचं या ठिकाणी मैदान पार पडणार आहे. आणि गेल्या वेळेस बी आमचं बघितलेलं आहे प्रत्येकाने मैदान, ज्यावेळेस आमचं बुलेटचं मैदान पाठीमागच्या वर्षी झालं ती त्यात आम्ही जवळचा लांबचा आणि पूर्ण मैदान पारदर्शक केलेलं आहे. आम्हाला चुकी चालत नाही.
आणि विशेष म्हणजे मला माझ्या माहितीनुसार आयोजकाची मला वाटतं कुठलीच गाडी नाही आहे.
हां, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आमच्या आयोजकात कुणाची एकाच जणाची बैलगाडी आम्ही या शर्यतीत पळवली जात नाही किंवा आमच्या नावावर बी कुणाची पळवून देत नाही आणि काहीच करत नाही तसं.
मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
यावेळेस मैदानाचं समालोचक मोरे बापू आणि संपत वाघमोडे,
बरं, आणि झेंडा पंच म्हणून कोण खाली काम पाहणार आहे?
झेंडापंच म्हणून धनवडे बापू आणि आगतनाना देशमुख, अमोल सरजे बी आमचं त्यांच्याबरोबर सहकार्य करतात.
बरं बरं. आणि त्याचबरोबर कुठल्या चॅनलवरती लाईव्ह प्रक्षेपण पाहायला मिळणार आहे आम्हाला?
STC लाईव्हवर सांगितलेलं आहे त्यांना, STC लाईव्हवर प्रक्षेपण आहे.
बरं बरं, त्याचबरोबर खाली त्या जे लाईव्ह प्रक्षेपण होणार आहे, मागच्या वेळेस सारखी इंटरनेटची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे का लाईव्ह प्रक्षेपण?
हो हो, इंटरनेटची सुविधा त्या ठिकाणी आम्ही केलेली आहे.
कसं होतंय आता इथं बघण्यापेक्षा आज तुम्ही मैदान भरवताय, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मैदान भरताय, तुम्ही चांगलं मैदान करताय हे महाराष्ट्राला समजावं म्हणून एक सर्वात महत्त्वाचं नेटवर्कची सुविधा. एक तर तुमच्या भागात नेटवर्क नाही, आम्ही पाठीमागची मैदाने बघितली, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. नेटवर्कसाठी काय सुविधा केली?
आम्ही वायफाय त्या ठिकाणी सुविधा केलेली आहे वायफायची. हो, 100%.
100% चांगलं दिसलं.
पाठीमागच्या वर्षी आपल्याला काही अडचण आली नाही मैदान.
आणि सर्वात महत्त्वाचं की मैदान हिंदकेसरी दर्जाचं आहे, लोक भरपूर मैदानाला येतात. पब्लिकचं नियोजन काय आहे? काय पब्लिकमुळं गाड्या मार खात्यात काय त्यांच्यासाठी?
नाही नाही, पाठीमागच्या वर्षी तुम्ही बघितलेलं पब्लिक एवढं भरपूर आलं. आमची गॅलरीची सुविधा असल्यामुळं पब्लिकचा बैलगाडीला त्रास होत नाही. दुसरी गोष्ट, ह्या वर्षी आम्ही अजूनही 100 फुटांनी गॅलरी वाढवलेली आहे, त्याच्यामुळं पब्लिकला कसलाही बैलगाडीला कसलाही त्रास पब्लिकचा होत नाही.
त्याचबरोबर पुढं पब्लिक कंट्रोल करायला तुमचे स्वयंसेवक किंवा बॉडीगार्ड वगैरे असणार?
आमची स्वयंसेवक जवळजवळ 50 जण आम्ही सगळेजण आहे. ते प्रत्येकजण बैलगाडी मालकाला किंवा बैलगाडीला चालकाला कुणालाही त्रास होऊ नये असं आमचं नियोजन असतंय.
गेल्या वर्षी हिंद केसरीचं आपलं मानकरी कोण झाली होती, कुठली गाडी झाली
गेल्या वर्षी मुंबईचे राहुल पाटील यांचा मथुर आणि स्वर्गीय निंबाळकर सरांचा सर्जा यांनी प्रथम क्रमांक केलेला आहे. आणि मी एवढं सांगू इच्छितो, राहुल पाटील आणि निंबाळकर सरांचे कोण विठ्ठल ड्रायव्हर कोण बघत असतील त्यांना, की त्यांनी या वर्षी आमच्या मैदानाला आवर्जून उपस्थित राहावे आणि त्याच जोडीचा पायरा त्यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
करावा.
नक्कीच तुमची इच्छा आहे ते मालकी दोन्ही चांगले आहेत, 100% पायरा करतील. लोकांना काय आव्हान करचाल की गाड्या जास्त येण्यासाठी किंवा एक तुम्ही पैशासाठी मैदान भरवत नाही, एक शोभा लोक यावीत, पब्लिसिटी व्हावी यासाठी मैदान भरवत आहे, काय आव्हान करचाल महाराष्ट्रातील?
मी बैलगाडी शर्यत बैलगाडी मालकांना एकच आव्हान करतो की जास्तीत जास्त लवकरात लवकर ऑनलाईन बुकिंग करावं, तर आम्हाला बी एक दिवस अगोदर लॉट पाडायला सोपं पडेल. आणि प्रेक्षकांना बी एक विनंती करतो की प्रेक्षकांना बसण्यासाठी प्रत्येक आम्ही पिण्याच्या पाण्यासाठी प्रत्येकची सोय केलेली आहे.
आता सध्याला काय पावसाचं वातावरण या?
आता सध्या पावसाचं वातावरण नाही, पण जरी पाऊस मोठा जरी पाऊस आला तर ती फाटी अशी आहे की प्रत्येकातल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक बैलगाडी मालकांना माहीत आहे की तिथं मोठा पाऊस आला, चालू पावसात बी बैलगाडी पळू शकते. एकदम मैदान चांगलं आहे.
आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक हरिश्चंद्र देशमुख. दादा नमस्ते.
हां, नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
मैदान गारवड फाटे व जळगाव या ठिकाणी भरण्यात येणार आहे.
बरं बरं. आणि एकूण मैदानात फाटे किती आहेत हो दादा?
फाट्या एकूण 10 आहेत.
बरं. आणि आदतला ओपनला किती पल्ला असणार आहे?
1100 फुटाचा.
आणि आदतला?
900 फूट.
फाटीच्या विषयी काय सांगाल?
फाटी सगळ्या बैलगाड्या मालकांना सर्वांनी माहीत आहे की त्या गारवड फाटी कसली आहे ती.
कसं आहे, आता दादांना सांगितलं मगाशी की मैदान आमचं फार जुनं आहे. जुनं म्हणजे किती जुनं वर्षाचं आहे किंवा काय असं तुम्हाला आता तुम्ही जुने बैलगाडी मालक आहे, काय सांगचाल मैदानाविषयी?
आम्ही भरवतो त्याला.
25 वर्ष झालं भरावत आहे, बंदीत फक्त बंद पडलं.
हा, बंदी तेवढं बंद होतं.
लोकांना काय आव्हान करचाल तुमच्या मैदानाला येण्यासाठी?
बैलगाडी मालकांनी सर्वांनीच माहीत आहे ती की मैदान कसं आहे ती.
हां,
आणि आपण मी एक बैलगाडी मालक आहे व सर्वांनी मिळून बैलगाडी मालकांनी मैदानासाठी यावे आवर्जून.
नक्कीच.
नमस्कार.
नक्कीच मित्रांनो, काकांची तळमळ आहे, मैदान चांगलं आणि हिंद केसरी दर्जाचं मैदान आहे. आपण सर्वांनी, मीही माझ्या निसर्गाची नाळ चॅनेलतर्फे विनंती करतो की आपण सर्वांनी या मैदानाला उपस्थित राहावे आणि मैदानाची शोभा वाढवावी.